S M B news channel and print media YouTube वाहिनीवर आपले हार्दिक स्वागत. डॉक्टर विजयकुमार डोंगरे यांच्यावरील से सेवाव्रती हा या लघुपटाचा प्रीमियर शो आणि चित्रपट समीक्षण स्पर्धा आज दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी dadarsarvajanikvachanalay, धुरू हॉल येथे हा अत्यंत लक्षवेधी आनंद सोहळा आयोजि आयोजित केला आहे. आपल्यासमोर या लघुपटाचे सर्वेसर्वा jagdishpulekar हे सविस्तर माहिती देत आहेत.
नमस्कार, मी jagdishpulekar. सेवाव्रती या लघुपटाची निर्मिती मी केली, त्याला कारण डॉक्टर विजयकुमार डोंगरे हे ज्या ठिकाणी मी शिवाजी पार्क येथे राहत होतो त्या माझ्या समोरच्या बिल्डिंगमध्ये राहत होते आणि त्यांना पद्मश्री मिळेपर्यंत मला माहिती नव्हतं की डॉक्टर विजयकुमार डोंगरे समोर राहतात. एक दिवशी त्यांच्या बिल्डिंगमध्ये राहणाऱ्या एका माझ्या मित्रांनी त्यांच्याबद्दल उल्लेख केला व मी आग्रह करून डॉक्टर विजयकुमार डोंगरे यांना भेटलो.
त्यांचा त्यांच्या जीवनाचा प्रवास पाहिल्यानंतर मला का कोणास ठाऊक तो विषय माझ्या डोक्यातनं जाईत ना. मग मी तीन चार वेळेला डॉक्टर विजयकुमार डोंगरे यांना भेटलो, काही प्रश्न विचारले, त्याची त्यांनी उत्तरं दिली, पण ते इतके वे वेगळे आयुष्य जगत होते ते पाहून मी एक स्क्रिप्ट तयार केली आणि स्क्रिप्ट तयार केल्यानंतर माझ्या डोक्यात आलं की याच्यावर एक लघुपट होऊ शकतो. परत फायनान्शियल प्रॉब्लेम होते, कारण मी रिटायर्ड गव्हर्मेंट ऑफिसर आहे आणि तरी पण मी माझ्या येणाऱ्या पेन्शन किंवा याच्यातनं काही पैसे खर्च करून हा लघुपट बनवला. त्यात बऱ्याच टेक्निशियन्सनी मला खूप चांगली साथ दिली आणि शेवटी जेव्हा हे लघुपट तयार झाला आणि ब बऱ्याच लोकांनी बघितला, त्यावेळेला खूप लोकांनी, खूप फिल्म मेकर्सनी तो ॲप्रिशिएट केला.
सर नमस्कार.
मला वाटतं आपल्यालाही तो आवडेल, जरूर बघा आणि आपलं मत, ठाम मत मला सांगा. धन्यवाद.
माझं नाव अनिल श्रीकृष्ण समेळ. माझे jagdishpulekar अत्यंत सलोख्याचे मित्र आहेत. त्यांनी हा सब्जेक्ट अतिशय उत्कृष्टपणे हँडल केलेला आहे, कारण ह्याच्याबद्दल थोडीफार मलाही माहिती होती आणि डॉक्टर डोंगरेंचं मी फक्त नाव ऐकलं होतं. आणि एक समाजासाठी जे काम करणारे म्हणजे असे बरेच आहेत. एक माझ्या डोळ्यासमोर उदाहरण आहे बाबा आमटेंचं पण आलेलं आहे, डॉक्टर बाबा आमटे त्यांचा, आणि नंतर हे सुद्धा आहे. आणि हे समाजासाठी जे काम ह्यांनी पिक्चराईज जे केलं jagdishpulekar, हे डिटेलमध्ये केलं आहे. लोकांना त्याचा परिचय सगळा व्हायला पाहिजे आणि जेव्हा व्हिज्युअल लोकं बघतील तेव्हा त्याचा त्यांच्यातनं त्यांना ज्ञान मिळेल. ह्या मेन फिल्मचा उद्देश आहे लोकांपर्यंत डॉक्टर डोंगरेंचं जे काय कार्य केलेलं आहे ते समोर यावं, हा या डॉक्युमेंटरीचा मेन उद्देश आहे. Thank you.
आता आपण भेटलो आहे हे वि- अ, डोंगरे, विजय डोंगरे यांची फिल्म आम्ही केली, त्याच्यासाठी भेटलो. ॲक्च्युली आम्ही शिवाजी पार्कलाच राहत होतो, पण तरी पण आम्हाला डोंगरे ही व्यक्ती एवढी मोठी आहे हे आम्हाला माहीत नव्हतं. आणि पद्मश्री मिळालं आहे त्यांना, ना- नेल्सन मंडेला अवॉर्ड मिळाला आहे, महात्मा गांधी इंटरनॅशनल अवॉर्ड मिळाला आहे. हे आम्ही हे ऐकल्याबरोबर jagdishpulekar आणि मी ठरवलं की आपण यांच्यावरती करूया, फिल्म करूया. अशी आमची सुरुवात झाली, म्हणून आम्ही ही फिल्म केली. ती फिल्म बघून सर्वच लोक चकित झाले, तुम्ही ही सामाजिक फिल्म का बनवली, त्याच्याबद्दल तुमचा फायदा काय? आमचा फायदा काही नाही, हे सोशल रिस्पॉन्सिबिलिटी असते, बस एवढंच. ओके.
S M B news channel and print media YouTube वाहिनीवर आपले हार्दिक स्वागत. आज डॉक्टर विजयकुमार डोंगरे यांच्यावरील सेवाव्रती या लघुपटाचा प्रीमियर शो आणि चित्रपट समीक्षण स्पर्धा आज दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दादर येथील सार्वजनिक वाचनालय धुरू हॉल येथे हा अत्यंत लक्षवेधी सोहळा आयोजित होत आहे. आणि आपल्यासमोर वि विवेक पै, डायरेक्टर, मुंबई लेप्रसी प्रोजेक्ट हे आपल्या चॅनेलसमोर बोलत आहेत.
धन्यवाद. मी डॉक्टर विवेक वासुदेव पै, संचालक, मुंबई लेप्रसी प्रोजेक्ट. आज म्हणजे अतिशय आनंद व्यक्त होत आहे की आजच्या या सोहळ्याला प्रमुख उपस्थितीच्या वतीने नात्याने मी इथे आलेलो आहे. dadarsarvajanikvachanalay आणि marathivruttapatralekhaksangh आणि kashinathdhuruhalltrusts यांच्या वतीने हा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. डॉक्टर पद्मश्री डॉक्टर विजयकुमार डोंगरे यांच्यावरील हा त्यांचा असामान्य प्रवास, जीवन प्रवास आणि असामान्य कार्य कुष्ठरोग क्षेत्रामध्ये याच्यावरील आधारित हा लघुपटचा प्रीमियर शो या हॉलमध्ये आज इथे होणार आहे. त्या निमित्ताने आज इथे उपस्थिती आहे आणि मला अतिशय आनंद होतो की या संधी जी मला दिलेली आहे उपस्थिती आणि याच्यात सहभाग होण्याचा, तो अतिशय एक वेगळा आनंद आहे. डॉक्टर डोंगरे, विजयकुमार डोंगरे हे मुंबई लेप्रसी प्रोजेक्टचे फाउंडर मेंबर होते. म्हणजे डॉक्टर आर गणपती आणि डॉक्टर डोंगरे या दोघांनी सुरुवातीला कुष्ठरोग क्षेत्रामध्ये ॲकवर्थ हॉस्पिटल, वडाळा, मुंबई, जे आता महानगरपालिकाच्या अखत्यारीत आहे, तिथे त्यांनी काम सुरू केलं आणि त्यांनी हे काम करत असता असता अनेक रुग्णांची शुश्रूषा सेवा, त्याच्यानंतर संशोधन कार्यामध्ये सहभाग, त्याच्यानंतर अनेक प्रकाशनं, जवळजवळ साठ अशी प्रकाशनं या विषयावर त्यांनी प्रकाशित केली. त्यांचं जे ज्ञान आहे, त्यांचा जो अनुभव आहे तो अतिशय दांडगा अशा स्वरूपाचा आहे आणि त्यांचं जे कार्य आहे त्या कार्यालयास भारत सरकारने पद्मश्री देऊन त्यांचा सन्मान केला. डॉक्टर गणपती, दिवंगत डॉक्टर गणपती हे सुद्धा फाउंडर मेंबर होते या बॉम्बे लेप्रसी प्रोजेक्टचे आणि त्यांनाही भारत सरकारने पद्मश्री एकोणीसशे त्र्याऐंशी साली दिली. तर हे आम्हाला अतिशय एक प्राऊड फिलिंग होतं की आमचे दोन्हीही founder member doctor R Ganpati आणि डॉक्टर विजयकुमार डोंगरे या दोघांनाही पद्मश्रीनी सन्मानित असं हे एक विलक्षण योगायोग म्हणावं लागेल की एकमेव संस्था की जिथे दोन्ही फाउंडर मेंबरना पद्मश्रीनी सन्मानित करण्यात आलं आणि आज या लघुपटाचा इथे सोहळा होत आहे आणि त्याच्यात सहभागी होण्याचा एक आनंद हा अतिशय द्विगुणित होत आहे असं मला वाटतं.
S M B news channel and print media दूरदर्शनचे निर निर्माते आणि
माजी माहिती संचालक.
मा माहिती संचालक हे आपल्या चॅनलसमोर आलेले आहेत. त्यांचे मनोगत व्यक्त करत आहेत या लघुपटाबद्दल सेवाव्रती.
नमस्कार, मी देवेंद्र भुजबळ, माजी दूरदर्शन निर्माता, निवृत्त माहिती संचालक या नात्याने अनेक माहितीपटांच्या निर्मितीशी माझा संबंध आलेला आहे. आणि आजचा जो सेवाव्रती हा माहितीपट कुष्ठरोग्यांच्या कल्याणासाठी आयुष्य वाहून घेतलेले हे डॉक्टर विजयकुमार डोंगरे यांच्यावरती तयार करण्यात आला. तो मी पाहिला, अतिशय भारावून गेलेलो आहे. या माहितीपटाची भाषा इंग्रजीत आहे, इंग्रजीत सगळे बोललेले आहे. त्या दृष्टिकोनातून मला असं वाटतं की जर मराठीत याचं डबिंग झालं, हिंदीतसुद्धा याचं डबिंग झालं तर हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकेल. त्याचप्रमाणे हा माहितीपट लोकांपर्यंत अधिक संख्येने पोहोचावा या दृष्टीने माहितीपटाचे निर्माते श्री jagdishpulekar यांनी भारत सरकारचे फिल्म डिव्हिजन, महाराष्ट्र सरकारचे प्रसिद्धी खाते, सांस्कृतिक खाते, आरोग्य खाते यांच्याशी संपर्क साधला तर त्यांच्यामार्फतही हा माहितीपट अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचू शकेल आणि वेगवेगळ्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय माहितीपट महोत्सवांसाठी सुद्धा हा माहितीपट पाठवावा, जेणेकरून त्याला जास्तीत जास्त प्रेक्षक वर्ग लाभेल, जास्त पुरस्कार लाभतील आणि हा माहितीपट अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचेल. श्री jagdishpulekar यांनी अतिशय निस्वार्थी भावनेने माहितीपटाची निर्मिती केली, याबद्दल त्यांचे आणि अर्थातच आपलं आयुष्य कुष्ठरोगांच्या कल्याणासाठी झोकून देऊन मानवतेची सेवा केलेले सेवाव्रती डोंगरे यांचे उदाहरण इतर डॉक्टर मंडळींनी सुद्धा आपल्या समोर ठेवावं आणि केवळ स्वार्थी भावनेने काम न करता निस्वार्थी भावनेने काम करण्याचा संकल्प करावा, असे मी मनोगत व्यक्त करतो. धन्यवाद.